Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
एक शेवटची विनंती करतो, मायबाप सरकार आणि मुख्यमंत्री साहेब, आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या आमरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या. हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहे. नसता मंगळवारपासून आणखी करोडो मराठी इकडे येणार असेल. दोन, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे. इथं करोडो लोक घेऊन आलो म्हणजे माझाच बोलत नाहीये. मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे. आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातला तरी manoj jarange हटत नाही. मी याच ठिकाणी उपोषण करून गेलो किंवा तुम्ही मला जेलला नेऊन जरी टाकलं, मी जेलमध्ये सडल, जेलमध्ये आमरण उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आता हटणार नाही. म्हणून सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी. तुम्हाला आणखी विनंतीपूर्वक आमचं आग्रहाचं सांगणं याच्यापेक्षा काही सांगू शकत नाही. आणि पोरांना पुन्हा एकदा सांगतो, एकाही पोलिसाचा आता फोन आला नाही पाहिजे, कारण मला फोनवर बोलता येत नाही. मी आता उपोषणाला बसणार, तब्येत खराब होणार. म्हणून आज समाज चिंतेत आहे उपोषणाला बसल्यामुळं महाराष्ट्रातला सगळी महाराष्ट्र मराठीची लाट उसळली उपोषणाला बसल्यामुळं. म्हणून तुम्ही सगळेजण काळजी घ्या. सगळ्यांनी आता पहिल्या गाड्या लावा नेऊन आपण आपल्या ठेप्याला 2 घंट्यात पूर्ण मुंबई जाम झालेली मोकळी झाली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि पुन्हा येऊन बसायचं तर बसा, पण आता मात्र तुम्ही सगळेजण आपण आपल्या गाड्या पहिल्या काढून ते सांगतात तिला नेऊन लावा. तिथून आपण एसटी येऊ, नाहीतर रेल्वे येऊ. धन्यवाद. जय शिवराय. उपोषण सुरू झालं.
पोलीस.